शिवसेना कुणाची आहे?
शिवसेना
शिवसेना एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे?
ही खरी, हे बघा, ही खरी शिवसेना बाळासाहेबांची आहे. मुलं होतात, मुलं जातात, पण शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची. ज्यांनी शिवसेना काढले. आता आपण जेव्हा एखादं घर बांधतो तेव्हा आपण पाया खोदतो, मग तो पाया मजबूत असेल तरच घर होणार आहे. पण बाळासाहेबांनी शिवसेना सायकलवर फिरवून काढलेली आहे आणि त्याचे हे पाईक आहेत, ही नंतर झालेली आहेत. त्याच्या अगोदर हे शिवसेनेत नव्हते, हे नंतर सगळे आलेले आणि नंतर ही शिवसेना. आणि आता खरी शिवसेना ही बाळासाहेबांची आहे आणि त्यांचे हे पाईक आहेत.
आता कुणाची आहे? कोण आहेत पाईक, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे?
पाईक नाही, उद्धव ठाकरे आहे आणि एकनाथ शिंदे आहे. का तर दिघे साहेबांनी जी ठाण्यातली शिवसेना वाढवली, काय नव्हतं ठाणे, एक नगरसेवक नव्हता, सगळं काँग्रेसचं राज्य होतं. तिथं दिघे साहेबांनी अहो रात्रंदिवस फिरून शिवसेना वाढवली आणि एकनाथ शिंदे त्यांच्या बरोबर असायचे, रवींद्र फाटक असायचे, राम रेपाळे असायचे, हे सगळे गँग असायचे. त्याच्यामुळे ही शिवसेना, मी बोलणार नाही का शिवसेना,
मी मी तुम्ही उत्तर द्यायचंय का पाईक कोण, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे?
हा बोला. नाही, असं नाही, पाईक नाही. असं तुम्ही जे विचारता ना ते चुकीचं विचारता. पाईक हा विषय नको. शिवसेना कोणाची हे विचारा तुम्ही. शिवसेना ही बाळासाहेबांची.
तर आता जे झालेलं आहे मशाल आणि धनुष्यबाण, लोक कोणाला ऍक्सेप्ट करतील?
धनुष्यबाणाला शिवसेना धनुष्यबाणाची.
मशालीला का नाही?
मशालीला मशाली विभागले ना हे दोघे. आता राजभाई पण नंतर आला, आत्ताच्या युतीमध्ये आला. दोघे भाऊ पण वेगळे झाले होते. नारायण राणे पण तेव्हा होता, तोही त्यांनी वेगळा पक्ष काढला, तोही नामशेष झाला. ते तर तुम्हाला सांगायच नको. पण खरी शिवसेना बाळासाहेबांची,
का आता तुमच्याकडं गुलाब पारखे मशालीवर आहेत आणि संतोष चव्हाण धनुष्यबाण आहे, तुमच्या छातीला धनुष्यबाण आहे, मग कसं करायचं?
धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण
विभागणी होईल तुमच्या मतदानाची, तिसरा फायदा घेईल
नाही, तिसरा फायदा नाही घेऊ शकत. तुम्हाला गॅरंटी सांगतो, हा शेतकऱ्याचा राजा आहे संतोष चव्हाण. हा हा मी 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 बोलतो का तो शेतकऱ्यांच्या ह्याच्यातून आलेला आहे, तो राजकारणातून नाही माणूस आज उभा राहिला.
शेतकऱ्याचा राजा. कसं काय?
बघा बारकाईनं तुम्ही विचार करा, तुम्ही तर पत्रकार आहात, तुम्हाला ते माहितीच आहे.
हा सर्वसाधारण कुटुंबातला माणूस आहे आणि तो त्याच्या बिझनेस लाईननं मोठा होऊन तो आज त्याला पक्षांनी तिकीट दिली आणि तो उभा राहिला. आणि तो शेतकऱ्यांचा परवा,
तुम्ही एकीकडे म्हणता, लोक म्हणतात बिझनेसमन आहे, मुंबईवरून आले इलेक्शन लढवायला.
अहो तो जुन्नर शेत जुन्नर तालुक्याचा शेतकऱ्याचा मुलगा आहे ना. आता मी परदेशात असताना परदेशातून आल्यावर तुम्ही मला विचारणार, तुम्ही जु जुन्नरहून इथं आले का निवडणूक लढवायला? तर अरे माझं गावच जुन्नर आहे,
तुमचं गाव कोणतं?
कुसूर, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला, शिवजन्मभूमीमध्ये जन्मलेलो.
मला सांगा का मला सांगा का का संतोष चव्हाणांना जनतेने निवडून द्यायचंय?
का देऊ नये? येड्या गाबाळ्यांना निवडून देतात तर संतोष दादा तर काम करणारा माणूस आहे शेतकऱ्यांचा, त्याला का नाही शेतकऱ्यांनी निवडून द्यावा? माझी तर ही विनंती आहे,
शेतकरी निवडून देतील.
शेतकरी निवडून देणारच.
आता आपण पाहिलं असेल भाजपच्या नेत्यांनी काय हे पाठवलं शेतकऱ्यांना युरिया वगैरे.
अहो दादा, ते आता ते कसे आहेत, कुठून आणले हे तुम्हाला सगळं माहिती आहे पत्रकार दादा. ते तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा त्यांना विचारा, बाबा हे कुठून आणताय तुम्ही आणि हे कुठं इकडे देताय, हे तुम्ही विचारा.
अचानक कुठून आलं?
हा
अचानक कुठून आलं विचारायचं.
हा त्यांना विचारायचं. अचानक याच्या अगोदर का नाही आले? पाच वर्षानंतरच तयार झाले का? एरिया पाच वर्षानंतर तयार होतो का? आणि शॉर्ट पण नंतरच पडतो का? मग तिकडून आणून इकडे वाटायचं चुकीचं.
इलेक्शन आलं स्टंट करतायत विरोधक.
हा स्टंटच आहे ना, हा स्टंट आहे.
गुलाब पारखे म्हणजे विकास पुरुष मानतायत त्यांचे कार्यकर्ते.
हा बरोबर आहे तुम्ही जे म्हणताय. गुलाब पारखे हा जुना शिवसैनिक आहे, तो पण मुंबईलाच होता, मुंबईवरून इथं येऊन तो जिल्हा परिषद होता, पण त्यांनी त्याचं वलय धरून ठेवलं. उद्या तोही इकडेच येणार, हे शेवटी एकमेकाला भेटतील.
मग मग काय मग काय गुलाब पारखेंनी चूक काय केली?
गुलाब पारखेंनी काही चूक केलेली नाही. गुलाब पारखे माणूस सर्वसाधारण, गुलाब पारखे चुकीचा मी नाही म्हणू शकत, तोही एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. गुलाब पारखे पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मुंबईसारख्या ठिकाणी होता, काही कामानिमित्त तो हे झाला. मी जवळ ओळखतो गुलाब शेठला, तसा माणूस चांगला आहे.
मग कसं करायचं भेदभाव?
हा भेदभाव नाही आहे ना, हा पक्षांचा.
गुलाब पारखेही चांगले आहेत, संतोष चव्हाणही चांगले आहेत, तरी पण तुम्ही धनुष्यबाणाकडे, संतोष चव्हाणाकडे.
हो, मी कट्टर आहे आणि मी जुन्नर तालुक्यातला आहे आणि त्यांना शिंदे साहेबांनी तिकीट दिले, आम्ही शिंदे साहेबांचे पाईक आहे. मी शिवसेनेचा शाखा प्रमुख पंचवीस वर्ष होतो. किती?
पंचवीस वर्ष.
पडवळे नगरला, ठाण्यामध्ये पडवळे नगरला सोळा नंबर, पंचवीस वर्ष एका ठिकाणी शाखा प्रमुख होतो,
अरे वा.
तुमच्या माहितीसाठी. आणि रिटायरमेंट झालो, इथं आलो, मी तीच शिवसेना वापरणार, मी दुसरी कुठं जाईल का? जातीवंत माणूस तो जातीवंत कच जाणार ना. आई आईच आहे आपली.
हे आमचं ध्येय आहे. बाकी काय
काय कुसूर गावातून कुणाला जास्त टक्केवारी राहील?
संतोष भाऊला नाही.
किती टक्के राहील शंभरातून?
आता बघा, सगळी विभागणार ओटी, त्या हिशोबाने प्रत्येकाला थोडी थोडी विभागणार.
हो हो. आता आता काय झालंय का धनुष्यबाणाला कोणी दुसरा कोणी युती नाहीये, बरोबर?
नाही
आणि मशालीला दोन्ही राष्ट्रवादीचा टेकू आहे.
टेको म्हणजे अंडरग्राऊंड आहे,
हा हा
टेकू नाही तो अंडरग्राऊंड आहे. नाही तर ते आमच्या कमाशलीवाले येणारच होते, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही रात्रंदिवस तिथंच होते.
तेच चालू आहे आता मशाल. हा हा.
तसं काय नाही.
मग काय होईल मग आता ह्या राष्ट्रवादीची ताकद मशालीला भेटेल आणि गुलाब पारखे सहज निवडून येतील ना.
काय ठेवलं राष्ट्रवादीने? तुम्ही आता माझ्यापेक्षा जाणते जुनते पत्रकार आहात, काय या महाराष्ट्रात आज राष्ट्रवादीची काय किंमत राहिली आहे तुम्ही मला सांगा. मी तुम्हाला विचारतो हा प्रश्न, काय किती उमेदवार आले?
आपण कोल्हे अमोल कोल्हेंना आपण निवडून दिलं.
अमोल कोल्हे तोही महाराजांच्या याच्यावर आलाय. अमोल कोल्हेचं हे बघा तुम्ही वक्तृत्व एक नंबरचा, आणि तो शिवरायांबद्दलच बोलतो, तो जातीवंत मराठा म्हणूनच बोलतो, म्हणून त्याला लोकांनी हातावर घेतलं. तसंच हे होणार आहे. पण राष्ट्रवादीचं मला नाही वाटत काय राहिले म्हणून.
राष्ट्रवादी दोन्ही ताकद, दोन्ही राष्ट्रवादी आली, काय होईल का त्यांचा काय फायदा?
किती लावू द्यावं, मला तर नाही वाटत दादा तुमच्या ह्याच्यामध्ये. हे बघा आता थोड्या दिवसांनी हे काय वातावरण तयार होतं, मग तुम्हाला समजेल.
शरद सोनवणेंनी बरोबर का केलंय का राजकारण हे?
केलं केलं केलं.
आता तुम्ही म्हणताय मी ओरिजिनल शिवसैनिक तुम्ही आहात, पंचवीस वर्ष हे शाखा प्रमुख आहात, आताच हे जे राजकारण आता आहे
मी राजकारण हा दादा नंतर आले आमच्या, दादा पण नंतर आले, असं नाही दादा संशय
नाही नाही ते आहे, परंतु आता जे राजकारण चालू आहे कुठल्या तरी राष्ट्रवादी आयात घ्यायचं त्यांच्या
आरोप करू नये कोणी कोणावर, आरोप हा करू नये कोणी कोणावर, कोणीही असे धुतल्या तांदळासारखे नाहीये. मी या हिशोबाचा माणूस आहे. तुम्हाला जे वाटतंय ते करा आणि त्याला निवडून द्या, पण एवढं विसरू नका का आम्ही शिवनेरीच्या जन्मभूमी जन्मलोय, शिवरायांच्या याच्यातून जन्मलोय, त्याचा विसर पडून देऊ नका मतदारांनी, हा माझा विश्वास आहे.
काय मतदारांना आव्हान काय करा, कोणाला निवडून द्यावं?
मी तर सांगाल फक्त शिवसेना
धनुष्यबाण उमेदवार
धनुष्यबाण उमेदवार संतोषदादा चव्हाण,
शेतकरी पुत्र.
शेतकरी पुत्र आहे.